महापालिकेवर काँग्रेसची सत्ता असताना अनेकांना तुम्ही महापौर पदाची संधी दिली, त्याचबरोबर कारभारी नगरसेवक होते, त्यांनी खरं तर या सगळ्या निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसला रामराम केला. काय त्याचा परिणाम दिसतोय किंवा सत्ता?
नाही, मला वाटत लोकांचा प्रतिसाद प्रचंड आहे. कोल्हापूर शहराची धुरा ही आम्ही चांगल्या पद्धतीनं सांभाळलेली आहे. गेल्या साडेतीन वर्षामध्ये Mahayuti ची सत्ता आहे. नेमकं काय घडलं या कोल्हापूर शहरासाठी, नेमकं काय केलं त्यांनी हे आपण त्या ठिकाणी बघतोय. आमच्या काळामध्ये कचऱ्याचा ढीग हा पूर्ण जमिनीबरोबर आला होता झूमवरचा, आता तो परत कचऱ्याचा ढीग आकाशाला टेकलेला आहे, अशी अवस्था आहे. नगरोत्थानमधले रस्ते आम्ही आमच्या काळामध्ये त्या ठिकाणी केले. थेट पाईपलाईन योजना, कोल्हापूर शहरापर्यंत पाणी आणणं ही थेट पाईपलाईनची जबाबदारी होती, ती आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडली. हुतात्मा गार्डन असेल, महावीर गार्डन असेल, ह्याला निधी देण्याचं काम केलं. रंकाळ्याला निधी देण्याचं काम आमच्या काळामध्ये प्रामुख्यानं त्या ठिकाणी झालं. अशी अनेक काम आहेत की जी आम्हाला सांगता येतील शहरामध्ये, आणि म्हणून या शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचा, विकासात्मक चेहरा देण्याचा आमचा प्रयत्न राहतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.